यवतमाळ जिल्ह्यातील दुर्गा उत्सव जगप्रसिद्ध आहे. जिल्ह्यातील तब्बल तीन हजार दुर्गा मंडळांमध्ये घटस्थापना झाली असून या अंतर्गत भव्य पंडाल, रोषणाईनं उजळलेले देखावे आणि गरबा महोत्सवांची रंगत पाहायला मिळते. आदिशक्तीच्या आराधनेला जिल्ह्यात सोमवारी मोठ्या थाटामाटात आरंभ झाला. पावसानं काही काळ हजेरी लावली तरीही भाविकांच्या उत्साहावर मात्र अजिबात परिणाम झाला नाही. सकाळपासूनच घराघरात घटस्थापना, मंत्रपठन, सनई चौघडांच्या निनादात देवीची स्थापना करण्यात आली. मातीचा घट, देवीची प्रतिकात्मक मूर्ती, आकर्षक सजावट आणि महिलांची खरेदीची लगबग यामुळे शहरात उत्सवाचं स्वरूप खुलून आलं. सार्वजनिक दुर्गामाता मंडळांनीही खास कार्यक्रम आयोजित केले. यामध्ये श्री कंवरनगर एकता दुर्गादेवी उत्सव मंडळानं हैदराबादहून आणलेल्या पंचावन्न मूर्तीच्या माध्यमातून संपूर्ण रामचरित्राचं दर्शन घडवलं. भगवान श्रीराम, माता सीता, हनुमानजी यांच्यासह रामायणातील विविध प्रसंगांची झलक पाहण्यासाठी नागरिकांनी एकच गर्दी केली. या रॅलीनं शहरात उत्साहाचं वातावरण निर्माण केलं.